सत्संगाच्या गोष्टी सांगत असताना ज्ञानेश्वर महाराज यांनी सुद्धा खूप छान सांगितलंय की ते ज्ञान पैगा बरवे, जरी मनी अथी जाणावे, तरी संता या भजावे सर्वस्वेसी. संतांना भजा म्हणतायत. ठीक आहे. ते ज्ञान पैगा बरवे, ते ज्ञान जर तुम्हाला पाहिजे असेल तर, आता ते ज्ञान म्हणजे काय ना ते सांगतो मी पुढे. परंतु संता या भजावे, संतांकडे जावा. मी बऱ्याच जणांना पाहतो जे फक्त घरातच बसून पूजा करतात, नाही करू शकत. खूप साऱ्या गोष्टी आहेत ते तुम्हाला घरी बसून नाही कळणार. त्यासाठी संता या भजावे, संता या भजावे सर्वस्वेसी. गुरुचा संग जरुरी आहे, साधू संतांचा संग जरुरी आहे. त्यांना बाहेर पडा, त्यांना शोधा आणि त्या चार शहाण्या माणसात जावा, त्यावेळेस तुम्हाला गोष्टी कळतील.